घागरीमध्ये पाणी भरावं लागतं. काय मग पाणी भरावं लागतं म्हणजे घागरामध्ये काय घागराला पाणीकडे जावं लागतं, पाणी येत नाही घागराकडे. काय पाणी घागराकडे येत नाही, घागरला पाण्याकडे जावं लागतं, तेव्हा ती भरली जाते. बरं ती भरली जाते ना, तिला ओलही नको, फुटलेली नको ती, नाही तर भरली का गळून जाईल. मग या घागरी येते या काय या शुद्ध झाल्या पाहिजे, तिच्यामध्ये काहीच नको पाहिजे. काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, अहंकार, इच्छा, लोभ, प्रतिष्ठा, मान, मर्यादा, अहंकार, ममत्व, कुठलाच प्रकाराचा नसं शुद्ध झालं पाहिजे, चोख झालं पाहिजे, साधन चतुष्टा संपन्न झाला पाहिजे आमच्या आईसाहेब पार्वती मातेसारखा. मग ती कोरी घागर, कारण मी मगाशी सांगू गेलो कोऱ्या कागदावरती लिहिता येतं, चिरखडलेल्या कागदावरती लिहिता येत नाही. असे कोरी चोख झाले, हा चोख झाले की त्या ठिकाणी घागरामध्ये काहीच नाही राहिलं तर पाणी भरता येईल. अहो पाणी भरलेलं आहे पुन्हा जर पाणी टाकायला लागलं तर काय उपयोग आहे का? भरलेलीच आहे ती, टाकायची गरज नाही आता. बरं रिकामी आहे, रिकामी आहे तर मग तिने जिथं पाणी आहे ना त्या कुठं जायचं, जिथं पाणी आहे ना तिथं जायचं तिने भरायला. काय पाणी तिथं भरूनच जाणार आहे. पण ती जर फुटकी असेल तर किती पाणी भरा त्याच्यामध्ये, किती उपदेश करा, वायाच जातो. म्हणून गुरु कृपा करण्यासाठीच आलेले असतात आणि ते सगळ्यांवरती कृपा करतात, कृपा कटाक्षाने न्याहाळतात. काय काय मग गुरुची कृपा झाल्यावरती सत्शिष्याच्या भक्ताच्या दोन गोष्टी जातात, दोन गोष्टी, अहम आणि मम. आणि परमार्थ याच्यासाठीच करायचा आहे, बोधात्मक संसाराचा अंगीकार याच्यासाठी करायचा आहे. सर्व ग्रंथ काय कोटी ग्रंथ, श्लोकार्थेन प्रवक्ष्यामि यदुक्तो कोटी ग्रंथ, कोटी ग्रंथ फक्त दोन वस्तू घालवण्यासाठी आहेत बरं का महाराज. हा या दोन वस्तू अहम आणि मम, अहम आणि मम बाधित करण्यासाठी कोटी ग्रंथाची निर्मिती झाली. इतके बलवान येते अहम आणि मम. आणि हाच तो भोगात्मक संसार, अहम आणि मम. अहम आणि मम होता म्हणून भोगात्मक संसारामध्ये अनादिकालापासून आम्ही इथपर्यंत आलो. आणि आता तो अहम आणि मम बोधात्मक संसारानं श्री गुरुच्या कृपेने घालवायचा आणि तो परंपरेने घालवायचा. परंपरेने कोणती परंपरा? नादी गुरु शंकरा लागो शिष्य परंपरा, बोधाचा संसार झाला तो आमुचा. या परंपरेनं तो घालवायचा.
काय तो घालाय, त्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. कृपा करण्यासाठीच ते आलेले आहेत. कृपा करण्याचा हा त्यांचा धर्मच आहे संतांचा. काय आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणाशी, बोलिले जे साज ऋषी भावे वर्तावया. काय जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती, जाग करण्यासाठीच आलेले आहे, कृपा करण्यासाठीच आलेले आहेत. आणि कृपेवरनं विषय निघाला म्हणून सांगतो, कृपा ईश्वर कृपा, ईश्वर कृपा, शास्त्रकृपा आणि गुरुकृपा आणि आत्मकृपा. ईश्वर कृपा झाल्यावरती काय होतं माहिती आहे ना, श्री गुरु भेटतात, संत भेटतात. नामदेव महाराजांना ईश्वर कृपा होती, ईश्वर कृपा होती, भगवंताला साक्षात जीव घालायचे काय, पण गुरुकृपा नव्हती. मनुष्य गुरुकृपेने तरत असतो, ईश्वर कृपेने नाही. ईश्वर कृपेने तरत नाही की मौना ईश्वर कृपेने बोधात्मक संसाराचा अंगीकार करतो, त्या पात्रतेचा होतो आणि तळमळ निर्माण होते, जिज्ञासा निर्माण होते. कोणाच्या कृपेने? ईश्वराच्या कृपेने. ईश्वराच्या प्रसादाने अंतःकरण चोख बनतो, साधन चतुष्ठा संपन्न युक्त बनतो. काय आणि नंतर काय होतं मग, संत भेटतात, मार्ग मिळतो आणि त्या मार्गावरती वाटचाल करणं आता हे आमचं काम आहे राजा हो, आमचं काम आहे. आणि ते वाटचाल करत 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 गेलं का मग गुरुकृपा होते. ईश्वर कृपेने मनुष्य कृतार्थ होत नाही. बोधात्मक संसाराचा अंगीकार करून कृतात्मक तर व्हायचं असेल तर ईश्वर कृपा हे आम्हाला सहकार्य आहे, पण कृपा ही गुरुची असावी, गुरुची असावी. गुरुच्या कृपेने कृतार्थ होत असतो, ईश्वराच्या कृपेने नाही. ईश्वराची कृपा ही त्याला सहाय्यक आहे. गुरुकृपा होण्यासाठी ईश्वराची कृपा ही सहाय्यक कृपा आहे. त्या झाल्याशिवाय बी गुरूंची भेट होणार नाही. आणि गुरुने जे मार्गक्रमण केलं त्यावर वाटचाल करून जर आम्ही प्रयत्न केला तर कृपा होईल. आणि त्या कृपेतून काय होणार आहे आमचं, दोन गोष्टी जातील, ते दोन गोष्टी बाद होतील, जात नाही बाद होतात. जाणं वेगळं आणि बाद होणं वेगळं. काय काय नाश होणं वेगळं आणि बाद होणं वेगळं. नाश होणं म्हणजे दिसतच नाही, त्याला म्हणायचं नाश. आणि बाद म्हणजे जी वस्तू दिसते पण ती जशी आहे तशी न सत्य दिसत नाही, ती मिथ्या दिसते, त्याला म्हणतात बाद. त्याला म्हणतात बाद होणं. मग श्री गुरुच्या कृपेने या सत्शिष्याने जर प्रयत्न केला, वाटचाल केली तर दोन गोष्टी बाद होतात, त्या म्हणजे अहम आणि मम. आणि अहम आणि मम हाच तो भोगात्मक संसार. आणि या भोगात्मक संसाराला अहम आणि मम बाधित होण्यासाठीच कोटी ग्रंथाची निर्मिती आहे.
कोटी ग्रंथाची निर्मिती याच्यासाठीच. आणि तो अहम आणि मम बाधित झाला की बोधाचा संसार आमचा पूर्ण झाला, आता जन्म नाही येणे. कारण आता काय झालं, कृपा झाली, गुरुकृपा झाली. म्हणून माझा विषय तोच होता, ईश्वर कृपेने मनुष्य कृतार्थ होत नाही, किंबहुना ईश्वराची कृपा ही साह्य कृपा आहे, साह्य कृपा आहे. त्या ईश्वराच्या कृपेशिवाय बी गुरुची भेट होणार नाही. म्हणून ईश्वराची कृपा होणं हेही गरजेचं आहे. त्या कृपेनं काय फलश्रुती मिळणार आहे? ईश्वर कृपेची फलश्रुती हीच की अंतःकरण चोख बनतो, साधन चतुष्टा संपन्न युक्त बनून अंतःकरण शुद्ध बनतं आणि मनामध्ये अशी जिज्ञासा निर्माण होते की आता या भोगात्मक संसाराचा तिलांजली दिली पाहिजे, त्याच्यासाठी कुठेतरी भोगात्मक संसाराचा अंगीकार केला पाहिजे. म्हणून साधू शोधार्थ काही मी उद्धार पावेन, काही कृपा करेल नारायण, ऐसे तुम्ही सांगा संतजन, करा चित्त समाधान माझी, अशी अवस्था निर्माण होते. कोणाच्या कृपेने, कोणाच्या फलश्रुतीने? ईश्वराच्या फलश्रुतीने. आणि मग मार्ग दाखवणारा वाट्याडे मिळाला गुरु की मग त्या ज्या मार्गाने वाटचाल करायला सांगतात त्या मार्गाने जर वाटचाल केली की मग गुरुकृपा होते. आणि गुरुकृपा झाल्यानंतर दोन गोष्टी जातात, बाद होतात, त्या म्हणजे अहम आणि मम. आणि गुरुकृपा झाल्यावरती कृतार्थ होतो मनुष्य. याला पुरावा काय, तर माऊली महावैष्णव ज्ञानेश्वर महाराजांचा संसार सुजलाम सुफलाम झाला असं ते म्हणतात. अवघाची संसार सुखाचा करीन, आनंद भरीन तिन्ही लोके, तिघही लोकात मी आनंद भरीन असा माझा संसार सुखलाम सुख झाला. आता तो इतरांना मी देण्यासाठी काय लोपले होते, लोपले ज्ञान जेगी हित नेनता कोणी अवतार पांडुरंगा नाव ठेविले ज्ञानी, ते प्रगट केलं ज्ञान त्यांनी. तो संसार काय दिसो परतत्व डोळा, पाहो सुखाचा सोहळा, रिगो महाबोध सुकाळा, माझी विश्व सगळ्या विश्वाला महाबोधाचा सुकाळ हो, दुष्काळ नाही सुकाळ हो. काय आणि सगळ्यांच्या ठिकाणी काय भरभरून असे काय दृष्टीला येऊ, काय सुजलाम सुफलाम असा संसार हो, अशी माऊलीची इच्छा आहे. आणि ती कशाने झाली, तर गुरुच्या कृपेने झाली. कारण का, अहम आणि मम बाधित झाला. माऊली म्हणतात माझा संसार सुखरूप झाला, याला कृपा कोणाची, गुरुच्या कृपेने. का ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो, ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो, आता उद्धरलो गुरुकृपे, गुरुकृपेने माझा उद्धार झाला. म्हणून ईश्वराच्या कृपेने उद्धार होत नसतो. ईश्वराच्या कृपेची फलश्रुती हीच की अंतःकरणाची शुद्धता, अंतःकरण चोख बनणं, साधन चतुष्टा संपन्न होणं, ही फलश्रुती ईश्वराच्या कृपेने. मग ईश्वर कृपा ही गुरुकृपेला साह्य कृपा आहे.
पण गुरु भेटल्यानंतर त्यांनी जो मार्ग दिला त्या मार्गाने जर वाटचाल केली तर नक्कीच आम्ही या भोगात्मक संसाराचा परित्याग करून बोधात्मक संसाराच्या अंगीकारानं त्यांनी सांगितलेल्या मार्गावरती वाटचाल केल्यानंतर नक्कीच आमचा अहम आणि मम बाधित झाल्याशिवाय राहणार नाही. आणि एकदा का तो बाधित झाला की गुरुकृपा झाली आणि या गुरुकृपेने आमचा संसार सुजलाम सुफलाम झाला. आता माऊली माऊली म्हणतात त्याप्रमाणे कोणता बोधात्मक संसार झाला तो आमचा. अशा पद्धतीने आज या ठिकाणी आपण माऊली महावैष्णव ज्ञानेश्वर महाराजांनी या ठिकाणी काय त्यांनी संसाराच्या व्याख्याही सांगितल्या आणि त्यांचा संसार सुजलाम सुफलाम असा बोधात्मक झाला. आणि या बोधात्मक संसाराचा अंगीकार करण्यासाठी हा नरदेह मिळालेला आहे. या नरदेहाचं चीज करून घ्या आणि या भोगात्मक संसाराला तिलांजली द्या. आणि किती वेळेला जन्माला यावं, किती मारावं, किती जावं, किती दुःख भोगावं, याला तिलांजली देण्यासाठी बोधात्मक संसाराचा अंगीकार करून साधू संतांचे मार्गानं सांगतील त्या मार्गानं वाटचाल करून लवकरात लवकर आमचा अहम, कारण मुक्कामाच्या ठिकाण गाठणं गरजेचं आहे लवकर. कोण काळ येईल कैसा, नाही देहाचा भरवसा, केव्हा फटाकडा उडून जाईल सांगता येणार नाही. म्हणून मिळालं ना शरीर, काय मिळालं ना शरीर, अजून आयुष्य आहे ना बाकी, मग आयुष्याच्या या साधने सचितानंद पदवी घेणे एवढा अधिकार नारायणे कृपा लवकरने दिला. काय सचितानंद पदवी घे. सच्चिदानंद वास्तविक आम्ही सच्चिदानंद रूपच आहोत, पण आम्हाला भ्रम झाला, आम्ही देहाच्या तादात्म्य संबंधानं गुंतलो, अहम आणि मम याच्यात गुंतलो. काय मी मगाशी विषय सांगितला तो, काय अहम आणि मम याच्यात आम्ही गुंतलो. हा विषाद झाला. जो विषाद अर्जुनाला होता, जो विषाद धृतराष्ट्राला होता, तोच विषाद आम्हालाही आहे. आणि हा विषाद म्हणजेच भोगात्मक संसार. आणि या विषादातून बाहेर येण्यासाठी भगवंताने अर्जुनाला गीता सांगितली. या विषाद, अर्जुनाला विषाद झाला ना, विषादातून बाहेर येण्यासाठी भगवंताने अर्जुनाला गीता सांगितली, गीता सांगितली. असा हा लोभ, असा हा मोह याच्यामध्ये मनुष्य गुंतून जातो. काय एक उदाहरण सांगतो आणि सेवेला समाप्त करतो. जड भरत राजा, ज्या देशाला नाव ज्या राजामुळे पडाला असा जड भरत राजा संपूर्ण राज्याचा त्याग केला, ऐश्वर्य संपन्न राजा. आणि कळालं या भोगात्मक संसारामध्ये दुःख आहे, आता बोधात्मक संसाराचा अंगीकार करावा, बोधात्मक संसाराचा अंगीकार करावा म्हणून जडभरत राजाने संपूर्ण राज्याचा त्याग केला आणि अरण्यात पर्णकुटी बांधून तपश्चर्याला बसले. रोज सकाळी स्नान करायचे, ध्यानधारणा करायची, तपश्चर्या करायची. असंच एक दिवशी तलावावरती स्नान करत असताना हरण आले पाणी पिण्यासाठी. त्याच्यात एक हरणाचं लहानसं बछडं पिलू होतं, काय तेही आलं. आता ते रानात होते, ते जंगलात. कुठून तरी वाघ आला. वाघाच्या डरकाळीनं आवाजानं हरणं सगळे बेफान झाले, पळायला लागले. त्याच्यामध्ये हरणं इकडे तिकडे पळत असताना ते बिचारं लहान जे हरणाचं पिलू होतं ते पाण्यात पडलं आणि हरणांच्या मागे वाघ निघून गेला तिकडे पळून लांब असं. बाकीचे हरणं जिकडे तिकडे पळाले, एका हरणामागे वाघ निघून गेला. आणि जडभरत राजाने प्रत्यक्ष बघितलं की अरे हे हरणाचं लहानसं बछड आहे, ते पाण्यात पडलेले, ते पोहत आहे, तरफडत आहे. ते साहजिकच दया निर्माण झाली. काय निर्माण झाली? दया निर्माण झाली. हरणाचं पिलू पाण्यातलं पडलेलं, दया निर्माण झाल्यामुळे त्या हरणाच्या बछड्याला वर काढलं. इथपर्यंत बरोबर आहे. वर काढलं. वर काढल्यानंतर आश्रमात नेलं. आश्रमात नेल्यानंतर त्याचा लळा लागला, अंगे खांदे खेळायला लागलं, आश्रमामध्ये वाढायला लागलं ते. आणि पुढे काही दिवसानंतर काय त्याचा पाण्यातून काढून आश्रमात नेलं इथपर्यंत दया काय, पण काही दिवसानंतर त्याचा झाला मोह, त्याचा झाला मोह. आता ते हरणाचं पिलू मोठं झालं, हरणाच्या कल्पामध्ये निघून गेलं एक दिवशी रात्री. काय नंतर काय झालं, त्या मोहातून निर्माण झाला विषाद. कोणाला? जडभरत राजाला बरं का. बघा कशी साखळी कर्माची, सूक्ष्म संस्कार. म्हणून कर्म अति गहन आहे, गहनो कर्मानुगती. दया निर्माण झाली. सात्विक अंतकरण असल्यामुळे दया निर्माण होणार ना हो. अहो जीव आहे, तरफडत येते, हरणाचं बछड आहे, तरफडायला लागलं म्हणून त्याला वर काढले. इथपर्यंत दया योग्य आहे. ते आश्रमात नेलं, अंगे खांदे खेळायला लागलं, आश्रमामध्ये वाढलं आणि एक दिवशी निघून गेलं हरणाच्या कळपात. आता दयाचं रूपांतर मोहात झालं आणि त्या मोहातून काय निर्माण झालं, माझं हरणाचं पिलू कुठे गेलं असं, काय गेलं असं, वाघाने खाल्लं असेल का, कुठे गेलं असं, काय गेलं असेल. ध्यास काय लागला हरणाचा, विषाद, याला म्हणतात विषाद. विषाद काय आणि परिणाम काय झाला, कशा करता गेले, राजाचा त्याग केला, संपूर्ण राजस्वी थाटाचा त्याग केला, भोगात्मक संसाराला तिळांजली देण्यासाठी लात मारली आणि बोधात्मक संसाराचा अंगीकार करण्यासाठी इकडे आले. आणि झालं काय, दया मोह याच्यात गुंतले आणि त्याच्यातून काय झाला विषाद. आणि परिणाम काय झाला माहिती आहे ना शेवटी मग अंतकाळाच्या वेळेला काय झाला, जड भरत राजा हरणी गर्भा गेला आणि घाला तो घातला वासनेनं. काय जड भरत राजा हरणी गर्भा गेला, घाला तो घातला वासनेनं. वासनेचा संग होय अंतकाळी, तरी तपोबळे जन्म घेणे. हा, वासनेचा संग अंतकाळाला झाला, तपोबळे राजा त्यालाही जन्म घ्यावा लागला, 2 का 3 जन्म घ्यावे लागले हरणाचे. कारण आम्ही जसं ही लोकाची यात्रा संपवत असताना जशी आमची वासना असेल त्याप्रमाणे आम्हाला जन्म मिळत असतो. काय म्हणून दयायुक्त अंतकरणानं हरणाचं पिलू काढलं, आश्रमात नेलं, त्याचा झाला मोह, ते हरणाचं पिलू बिचारा निघून गेलं हरणांबरोबर, त्याचा झाला विषाद. विषाद कुठे गेलंय, काय गेलं असेल, वाघाने खाल्लं असेल का, किती मस्त होतं, माझ्या अंगावर खेळायचं, खांद्यावर बसायचं, इकडे जायचं, माझ्याजवळ राहायचं, असं करायचं, माझ्याजवळ झोपायचं, झाला विषाद. आणि शेवटी काय झालं, वासनेचा संग होय अंतकाळी, तरी तपोबळे जन्म घेई, तरी तपोबळे जन्म घेई, तरी तपोबळे जन्म घेई. अहो आपलं काय राजा, आपले तेच आहे ना, विषाद. या भोगात्मक संसाराचा अंगीकार केल्यामुळे अहम आणि मम याच्या तादात्म्य संबंधाने नको त्याला संसार मानलं आणि त्याच्यात गुंतलो आणि स्वस्वरूपाला विसरलो. आणि ह्या स्वस्वरूपाला विसरणं हाच भोगात्मक संसार, आणि स्वस्वरूपाला जाणून घेणं आणि संतांच्या मार्गानं वाटचाल करणं, गुरुगम्य मार्गानं वाटचाल करणं हा भोगात्मक संसाराचा अंगीकार करून श्री गुरुची कृपा संपादन करण्यासाठी हा एकच नरदेह हा मिळालेला आहे. आणि इथे सगळ्या साधन सामुग्री भगवंतानं दिलेली आहे, हे तुम्हाला मागाशी सांगून दिले मी. काय फक्त आता नडतो आमचा आळस, आणि आता त्याच्यासाठी काय करायचं ती ओळी तुम्हाला सांगितली. जडजडवणी बाजूला होय आणि या भक्तीच्या वाटा लाग, बोधाच्या संसाराचा अंगीकार, बोधाच्या संसाराचा श्रीगुरुगम्य मार्गाने अंगीकार करून अह आणि मम, अहम आणि मम बाधित करून श्रीगुरूची कृपा संपादन केल्यानंतर तू काय होशील, आनंदरूप होतील, तुझा संसार आनंदरूप होईल. जसा संतांचा झाला ना, कसा नादी गुरु शंकरा लागोनी शिष्य परंपरा, बोधाचा संसार झाला तो आमुचा, असा संसार आमचा देखील झाल्याशिवाय राहणार नाही माझ्या राजा हो. काय एवढं बोलून आज या सेवेला समाप्ती घेऊ. पुंडलिक वरदेव हार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. विठ्ठल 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 हरिओम भगवान. विठ्ठल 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 विठ्ठल. ओम शांती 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 शांती.